हे धरणीची आन तुला जीवा.
विट्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक मधुकमल कन्स्ट्रक्शन, मधुकमल फायनान्स, मधुकमल ट्रेडर्सचे सर्वेसर्वा माननीय संदीप पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मित्र परिवार, विटा.
सरकार हमसे डरती है, कोर्ट को आगे करती है. मराठा बांधवांनो, सांगली जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांना मी आवाहन करतोय.
विट्याचे नाना मुंबईत चमकतायत. मराठा आरक्षणात शंकर नाना मोहिते अग्रभागी. आंदोलन दडपण्यासाठी सरकार कोर्टाच्या पाठीशी दडत आहे, शंकर नानांचे वक्तव्य. मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून अनेक मराठा बांधव उपस्थित आहेत. यामध्ये आपल्या विटा येथील शंकर नाना मोहिते हे अग्रभागी असल्याचे दिसून येत आहे. त्यांनी हे आंदोलन दडपण्यासाठी सरकार कोर्टाच्या पाठीशी दडत असल्याचं म्हटलं आहे. तर त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहून आंदोलनाबाबत मनोज जरांगे यांच्याशी चर्चाही केल्याचे दिसत आहे. त्यामुळे विट्याचे नाना मुंबईत चमकत असल्याचे दिसत आहे.
सरकार हमसे डरती है, कोर्ट को आगे करती है.
आयुष्य वाढावं आणि उपोषणामध्ये त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात आणि सरकारला सद्बुद्धी तू द्यावीस, हीच मनोमन कामना संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा करतोय आणि मनोजदादांच्या नेतृत्वामध्ये उपोषणाला सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया!